नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात आपण संज्ञापनाशी निगडीत काही महत्त्वाच्या संकल्पनांची माहिती करून घेणार आहोत. त्या संकल्पना म्हणजे ऐकावे कसे म्हणजेच लिसनिंग स्किल्स, शब्दाविना संज्ञापन म्हणजेच नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, अनौपचारिक संज्ञापन म्हणजेच ग्रेप वाईन आणि संज्ञापिताचा दृष्टिकोन म्हणजेच you attitude. या विषयावर माहिती देण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर प्रतिभा जोशी. डॉक्टर प्रतिभा जोशी या पुण्याच्या महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या हिराबेन नानावटी मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटच्या डायरेक्टर आहेत. नमस्कार मॅडम. मॅडम, संदेशवहनाची प्रक्रिया घडताना पूरक ठरणाऱ्या संकल्पनांपैकी एक म्हणजे ऐकण्याचे किंवा श्रवणाचे कौशल्य, ज्याला आपण लिसनिंग स्किल्स असं म्हणतो. लिसनिंग म्हणजे ऐकणे. मग मॅडम, मला असं विचारायचं होतं की दुसऱ्यांनी बोललेल्या गोष्टी आपण ऐकतो, त्याला लिसनिंग असं म्हणता येईल का?
खरं म्हणजे इतक्या मर्यादित अर्थाने हा शब्द वापरला नाही जात, कारण की आपण कानाने ऐकतो हा फक्त एका श्रवणेंद्रियाचा उपयोग आपण करतो. परंतु ज्यावेळेला संज्ञापन घडत असतं एखाद्या व्यवसाय संस्थेमध्ये तेव्हा ते फक्त कानाने ऐकणं एवढ्यापुरतं मर्यादित नसतं. आपली इतर जी इंद्रिय आहेत की ज्याच्याद्वारे आपण ज्ञान ग्रहण करू शकतो त्या सगळ्यांचा वापर हा कुठे ना कुठे त्या प्रक्रियेमध्ये व्हावा लागत असतो. उदाहरणार्थ आपण डोळ्यांनी पाहतो, आपल्या जिभेला चव कळते, आपल्या नाकाला वास येतो, आपण स्पर्श करतो, या सगळ्या गोष्टींवरून काही ना काही अर्थ निघत असतो. आणि म्हणून जेव्हा आपण लिसनिंग हा शब्द वापरतो किंवा श्रोता म्हणून आपण काम करत असतो संदेशवहनाच्या प्रक्रियेमध्ये, तेव्हा शब्द महत्वाचे असतात. शब्द व्यक्त होत असताना त्यामागे जे भाव येतात ते महत्वाचे असतात आणि त्याच्याच बरोबर देहबोली, आपल्या विविध अवयवांमधून जो काही भाव सूचित होत असतो तो, या सगळ्याचं मिळून लिसनिंग स्किल असा शब्द आपल्याला बनवता येतो. आता एखाद्या वेळेला आपण कुणाशी तरी बोलत असतो आणि ते बोलत असताना कुणीतरी नवखा माणूस तिथे येतो, आपली ओळख करून दिली जाते, आपण त्याच्याशी शेकहँड करतो. आता ही एक साधी कृती आहे, परंतु आपण भेटून आनंद झाला असं जेव्हा म्हणतो ते आणि आपण करत असलेल्या शेकहँडमधला जोम, या दोन गोष्टी एकमेकाशी जर जुळल्या नाहीत तर आपल्या शब्दांना अर्थ राहत नाही. म्हणून आपण जेव्हा दुसऱ्या माणसाचं निरीक्षण करत असतो आणि माहिती ग्रहण करत असतो त्यावेळेला सर्वांगाने लिसनिंग करणं याला फार मोठं महत्व येतं.
मॅडम, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे संज्ञापकाने चांगला श्रोता व्हायला हवे, मग व्यवस्थापकाला हे साध्य कसं होईल?
चांगला श्रोता व्हायचा असेल तर दुसरा माणूस जे काही बोलतो आहे ते त्याला ज्या अर्थाने म्हणायचंय त्या अर्थाने समजायला पाहिजे. आता हे होत असताना खूप वेळा अडचणी येतात. आपल्या मनामध्ये काही एक विचारांची गर्दी असते, त्या विचाराच्या गर्दीमध्ये दुसरा माणूस काय बोलतो आहे त्याचा अर्थ आपण एका विशिष्ट तऱ्हेने घ्यायला लागतो. म्हणून पहिली गोष्ट चांगला श्रोता व्हायला काय करायला हवी असेल तर ती म्हणजे आपल्या विचारांवर आपल्याला नियंत्रण ठेवलं पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे तो बोलत असतो तेव्हा त्याच्या डोळ्याला डोळा भिडवून कान देऊन आपण बोलणं ऐकलं पाहिजे. आपलं लक्ष दुसरीकडे आहे, आपण कुणाला तरी सूचना देतोय, एका बाजूला टीव्हीवरती काय येतंय ते पाहतोय, कम्प्युटरच्या स्क्रीनवर पाहतोय आणि त्याच वेळी ऐकतोय, असं काहीतरी जर व्हायला लागलं तर साहजिकच आपलं लक्ष हे दोन ठिकाणी वाटलं जातं आणि आपण चांगल्या प्रकारे लिसनिंग करू शकत नाही, श्रोता होऊ शकत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या भावनांवर आपल्याला नियंत्रण ठेवायला पाहिजे. आपल्याला माहीत होणारी गोष्ट ही आपल्याला न आवडणारी जरी असली तरी ती जर सत्य परिस्थिती असली तर आपल्याला ती स्वीकारायलाच लागते. म्हटल्यानंतर त्याविषयीच्या आपल्या भावना त्या संदेशवहनाच्या प्रक्रियेमध्ये आड येऊ देता कामा नये, तरच आपण चांगल्या तऱ्हेने श्रोते बनू शकू. दुसऱ्याच्या बोलण्यामध्ये आपण रस घेतला पाहिजे आणि हे जर व्हायला हवं असेल तर त्या माणसाच्या जागी आपण असतो तर काय केलं असतं ही एक कल्पना आपण करता आली पाहिजे. कोणत्याही व्यवस्थापकाला चांगला लिसनर, चांगला श्रोता हे व्हायलाच लागतं. खूप वेळा असाही प्रसंग घडतो की व्यवस्थापकाला स्वतःला बरंच काही सांगायचं असतं, पण त्याच्याकडे येणारा माणूस इतकं काही मनामध्ये घेऊन येतो आणि ते त्याच्या हावभावावरनं असं काही कळतं की त्या व्यवस्थापकाला श्रोत्याची भूमिका घ्यावी लागते आणि त्यावेळेला त्यांनी जर श्रोत्याची भूमिका घेतली तर त्याच्या कामामध्ये तो एक पाऊल यशाकडे जात असतो असं आपल्याला म्हणता येईल. याच्यासाठी एक आपण छोटंसं उदाहरण पाहूया. एका कार्यालयामध्ये रघु आणि जॉन दोघंही जण काम करतायत. दोघांची मुलं दहावीमध्ये आहेत आणि रघुचा मुलगा अतिशय हुशार आहे, जॉनचा मुलगा अगदी ॲव्हरेज आहे. दोघांचा रिझल्ट जवळ आलाय आणि नेमकं रिझल्टच्या दिवशी त्या दोघांची भेट होते. आता काय होतंय ते आपण प्रत्यक्षात बघूया. अपेक्षेप्रमाणे रघुचा हुशार मुलगा आहे, त्याला अधिक गुण मिळालेले आहेत हे उघड आहे. असं असताना सुद्धा त्याला त्या प्रसंगाला कशा पद्धतीने सामोरं जायला लागतं हे आता पुढच्या उदाहरणावरून आपल्याला कळेल.
ए रघु, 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 अरे लेका, मी तुला शोधत होतो.
काय बोलतो, काय विशेष?
अरे काय झालं, आमच्या यशनी चक्क सिक्सरच मारली.
हा, म्हणजे झालं काय?
हा, सांगतो ना तुला. अरे चक्क त्याला फर्स्ट क्लास मिळाला.
हो, अरे वा.
हा. अरे काय झालं माहितीये का, मला काय वाटलं तर हे अभ्यास न करणार आपलं पोरगं वाया जाणार, आपले पैसे पाण्यात जाणार, पण त्याने मलाच गंडवलं म्हणायचं.
हा. बर बर. अरे अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हा, चक्क फर्स्ट क्लास मिळाला त्याला. हा.
पण काय झालं काय नक्कीच म्हणजे जरा.
अरे काय होतं माहितीये का, मी आता आधी काही बोललो नाही, पण ते काय सगळं लक्ष क्रिकेटमध्ये, काय अभ्यास कधी करायचा नाही, जो काही करायचा तो परीक्षेच्या आदल्या दिवशी अभ्यास, क्लासला दांड्या, मग सगळं तुला माहिती आहे सावळा गोंधळ काय होता आता.
बर. हा. बर. हा. हो, बरोबर बरोबर.
पण एवढं करून म्हणजे फार नाही मिळाले, पण 62% मिळाले.
अरे पण 62% म्हणजे काय कमी झालं का? शेवटी तो फर्स्ट क्लास आहे.
नाही आहे आहे फर्स्ट क्लास आहे.
<laughs> काँग्रेस.
मी काय विचार करतोय, त्याला काहीतरी एखादं प्रेझेंट, काहीतरी बक्षीस देऊ असा माझ्या मनात एक विचार आलेला आहे.
बक्षीस घ्यायला पाहिजे.
हा. ए, तुझ्या ह्याचं काय आलं, जयूचं काय आलं, तिला डिस्टिंक्शन आहे ना?
जयूचा आपण नंतर बघू.
हा.
यशला फर्स्ट क्लास मिळालाय, त्याला काहीतरी बक्षीस घ्यायला पाहिजे.
हो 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 हो.
पण त्याच्या आधी चहा.
चहा चहा तर पिऊ, चल चल, अरे चहा तर पिऊ.
हा?
मॅडम, लिस्निंग स्किल विषयी सांगताना आपण म्हणालात की संदेशवहनात हालचाली, हावभाव, प्रतिक्रिया या सगळ्यांना खूप महत्त्व असतं. म्हणजेच बऱ्याच वेळा शब्दाविना संदेशवहन घडतं. मग हे नेमकं कसं घडतं?
मगाशी आपण उदाहरण पाहिलं रघु आणि जॉनचं. त्याच्यामध्ये रघुला जॉन खोलीत आल्याबरोबर त्याच्या चेहऱ्यावरनं कळलं की ह्याला आपल्याला काहीतरी तीव्रतेने सांगायचंय. आता इथे शब्दही न बोलता संज्ञापन घडलं, कारण त्याच्या चेहऱ्याच्या हावभावावरनं ते कळलं. म्हणजे एक्सप्रेशन्स, हावभाव ही एक संज्ञापन घडत असणारीच गोष्ट आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही कसे उभे राहता, तुमचं पोश्चर कसं आहे, तुम्ही जर घाबरलेले असाल तर साहजिकच खांदे पाडून उभे राहता. याच्या उलट तुमचं जर अग्रेसिव्ह अशी भूमिका असेल तर तुम्ही वेगळ्या तऱ्हेने उभे राहाल. तुम्ही हावभाव काय करता त्याच्यावरून तुम्ही अस्वस्थ आहात का हे खूपदा कळतं. तुम्ही इंटरव्ह्यूला आलेल्या उमेदवारांचं एकदा निरीक्षण करून पहा, तुम्हाला असं आढळेल काही जण उगीचच आपल्या पायाची पावलं हलवत असतात, काही जण असतात ते कारण नसताना आपल्या बोटांची चाळा करत असतात, आपल्या शर्टच्या गुंडीशी खेळत असतात. या सगळ्यावरून कुठेतरी त्यांची अस्वस्थता आपल्याला न बोलता सुद्धा कळते. त्याच्याच बरोबर कधीतरी स्पर्शावरून सुद्धा हे आपल्याला कळू शकतं. भावना व्यक्त करण्याचा स्पर्श हा एक अतिशय चांगला मार्ग असतो. एखाद्या कार्यालयामध्ये जीवापाड मेहनत करून एखाद्या माणसाने कम्प्युटरवर त्याचं काम केलेलं असतं, व्हायरस येतो आणि ती सगळी माहिती जाते. अशा वेळेला त्याला शब्दांनी सांत्वन त्याचं करण्याऐवजी सहज जाता जाता जाने दो यार असं म्हणून पाठीवर एक थाप मारली तर तेवढं कितीतरी पुरेसं असतं. म्हणजे त्या थापेला सुद्धा एक अर्थ असतो. एखादा व्यक्ती आपल्याकडे येतो त्यावेळेला त्याच्या हातामध्ये वस्तू काय आहे, तो काय वापरतो, याच्यावरून सुद्धा त्याच्याविषयी बरेचसे अंदाज व्यक्त होत असतात. म्हणजे आपण समोरच्या माणसाचं जे जजमेंट घेतो किंवा आपण समोरच्या माणसाशी बोलण्याच्या आपल्या ज्या काही स्ट्रॅटेजीज ठरवत असतो त्याच्यामध्ये सुद्धा शब्दाविना होणारं संज्ञापन हे खूप महत्वाचं ठरतं. त्याच्याच बरोबर आपणही बोलत असताना शब्दाच्या जोडीला आपले हावभाव, आपल्या कृती, आपले हातवारे, आपल्या चेहऱ्यावरती येणाऱ्या भावना या सगळ्या गोष्टींना आपण जर व्यवस्थित उपयोग घेऊन वापरायचं ठरवलं तर मग त्याचाही संज्ञापन प्रभावी व्हायला नक्कीच उपयोग होत असतो.
का आहे साहेब, काय डोकून पाहत आहे?
काय नाही, साहेबांची सही पाहिजे होती अर्जावर, पण आता नाही, साहेब चिडलेले दिसत आहेत, काय करावं?
जावा की मग तुम्ही. नाही हो, काय नाही, जावा
ते जगतापांना बघितलं कसे झापतायत ते पा.
जावा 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 जावा
नाही हो, ते सही नाही व्हायची, परत माझी रजा कॅन्सल व्हायची.
जावा जा.
त्यापेक्षा मी असं करतो, नंतरच येतो. हा.
म्हणजे मॅडम, याचा अर्थ आपण बोलत नसलो तरी लोक आपलं निरीक्षण करत असतात, म्हणजे एका अर्थाने संज्ञापन घडतच असतं. मग याला विशेष महत्व कशामुळे येतं?
अलीकडे देहबोली हा शब्द खूप मोठ्या प्रमाणावर वापरला जायला लागलाय. देहबोली हा शब्द फक्त हालचालींपुरता मर्यादित आहे असं मात्र याचा अर्थ नाहीये. एकूणच माणसाच्या व्यक्तिमत्वातनं जे काही शब्दाविना व्यक्त होतं त्या सगळ्याला देहबोली असा शब्द आपण वापरतो. आणि एक संज्ञापनामधला सरधोपट नियम असा आहे की तुम्ही जे बोलता, जे शब्दातनं व्यक्त करता ते आणि तुमची देहबोली या दोन्ही गोष्टी जोडीने गेल्या पाहिजेत. या दोन्ही तफावत पडता कामा नये. एखाद्याला आपण तुम्हाला छानच कामगिरीत यश मिळालं, हा आनंद झाला असं आपण म्हणालो, पण प्रत्यक्षामध्ये मात्र आपण त्याच्याशी शेखाण करताना अगदी आनंद न झाल्याचं त्यातनं व्यक्त झालं किंवा आपल्या चेहऱ्यावर अजिबात आनंदाचे भाव नसले तर त्या व्यक्तीला लगेचच कळेल की फारसा काही आनंद आपल्याला झालेला नाहीये आणि केवळ औपचारिकता म्हणून आपण अभिनंदन म्हणतो आहोत. असं जर घडलं तर माणसाचा साधारणपणे कल असा असतो की शब्दापेक्षा इतर गोष्टीतनं जे काही व्यक्त होत आहे त्याच्यावरती विश्वास ठेवला जातो. आणि म्हणून आपल्याला एखादी गोष्ट जर तीव्रतेने वाटत असेल तर शब्द आणि देहबोली याची सांगड घालणं फार गरजेचं असतं. आपण छोट्या मुलांच्यावरनं हे अगदी स्पष्टपणे जाणून घेऊ शकतो. पहिला पाऊस येतो त्यावेळेला मुलांना मनापासून आनंद झालेला असतो. आता पावसात खेळायला मिळणार, होड्या सोडायला मिळणार. तो आनंद त्यांच्या उड्या मारण्यातनं, हातवारे करण्यातनं, चेहऱ्यावरनं, आरड्याओरड्यातनं सगळ्यातनं व्यक्त होत असतो. म्हणजे त्यांचे शब्द आणि त्यांच्या हाताची तो हालचाल, चेहऱ्यावरचे हावभाव या सगळ्यातून एकच एक अर्थ व्यक्त होतो आणि म्हणूनच तो अतिशय प्रभावी ठरतो. आपण कित्येक वेळा काव्यगायनाचे कार्यक्रम ऐकतो. पु ल देशपांडे, सुनीता देशपांडे यांचे कार्यक्रम आपण काही वेळा बघतो. आता याच्यामध्ये सुद्धा त्यांचे शब्द इतक्या प्रखरतेने, पॉवरफुली हे मांडलेले का आपल्याला जाणवतात, तर त्याच्यामध्ये घेतलेला पॉज, ज्याच्यामध्ये शब्द नाहीये, केवळ एक अंतराल आहे, किंवा त्या वेळेला त्यांच्या शब्दाच्या जोडीला त्यांचा असलेला टोन किंवा त्यांच्या चेहऱ्यावर आपोआप येणारे हावभाव या सगळ्यातून तो अर्थ ध्वनित होतो आणि म्हणून तो जास्त तीव्रतेने लोकांपर्यंत जाऊन पोहोचतो. याला संज्ञापनामध्ये फारच महत्व असतं आणि हे थोडंसं जाणीवपूर्वक अंगी बाळगावं लागतं. एखाद्यावरती आपल्याला रागवायचं असेल, कधी कधी नाटक करावं लागतं रागवण्याचं कार्यालयामध्ये, पण आपल्याला माहित असतं नंतर आपण क्षमा करून टाकायची. पण हेच मनात धरून जर आपण रागवायचं नाटक करायला लागलो तर मात्र आपलं नाटक अगदीच फुसकं ठरेल आणि त्याचा अपेक्षित परिणाम साधणार नाही. रागावल्याच्या नाटकाला चेहऱ्यावरती रागीटपणा, डोळे वटारलेले या गोष्टी आपोआपच यायला लागतात. त्या नाही आल्या तर त्या रागवण्याला अर्थ राहत नाही. या दृष्टीने हा भाग महत्वाचा असतो.
म्हणजे मॅडम, लेखी आणि तोंडी संज्ञापन हे दोन्ही व्यवस्थापकाच्या कामाचा एक भाग बनलेले असतात.
बरोबर,
मग यालाच आपल्याला औपचारिक संज्ञापन असं म्हणता येईल, नाही का?
नक्कीच. हो.
आणि आता याबरोबरच अनौपचारिक संज्ञापन किंवा ग्रेप वाईन अशी एक संकल्पना येते. मग या दोन्हीमध्ये नक्की काय फरक आहे?
काय असतं समृद्धी, औपचारिक संज्ञापनाचे आता तू म्हणलेस तसे लेखी, तोंडी हे प्रकार असतात आणि व्यवसाय संस्थेमध्ये त्याला मान्यता असते, त्याचा मार्ग आपल्याला सांगता येतो, कोणी कुणाला काय सांगायचंय, केव्हा सांगायचंय, त्याच्या संबंधी काही नियम असतात, त्याप्रमाणे बांधून ते संज्ञापन चाललेलं असतं. अनौपचारिक संज्ञापन हे मात्र त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे, त्याला कुठलाही नियम नसतो, कोणी कुणाकडे माहिती द्यायची याच्याविषयी बंधनं नसतात, पण तरीही ते चालू मात्र असतं. एक उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या कंपनीमध्ये समजा VRS येणार आहे, स्वेच्छानिवृत्ती योजना. आता ही योजना येणार आहे अशा बातम्या प्रत्यक्ष योजना औपचारिकरित्या जाहीर होण्याआधीच सगळीकडे पसरलेल्या असतात, कारण त्याची कुठून तरी कुणाला तरी माहिती मिळते. थोड्याशा माहितीमध्ये लोक आपल्या परीने भर घालतात आणि ती सगळ्यांपर्यंत जाऊन पोहोचते. आता हे झालं अनौपचारिक संज्ञापन. हे थांबवायचं म्हटलं तरी मोठं अवघड असतं, पण हे आहे होणार हे मात्र व्यवस्थापकाला गृहीतच धरावं लागतं.
अच्छा मॅडम, तुम्ही सांगितलेल्या ग्रेप वाईनला संघटनेत ऑफिशियल असं काहीच स्वरूप नसतं, तरी पण व्यवस्थापकाला याची दखल का घ्यावी लागते?
आता ग्रेप वाईन हा शब्द जे दाखवतो की एखादी वेल जशी एखाद्या जागून आपण सोडली तर त्याची वाढ कुठल्याही दिशेने होत जाते, तसंच काहीसं अनौपचारिक संज्ञापनाचं सुद्धा असतं की एखादी बातमी, एखादी गोष्ट ही कुठून कुठे जाईल संघटनेमध्ये हे सांगता येत नाही. आता असं का घडतं तर लोकांच्या संघटनेच्या नियमांनी बांधलेली जी नाती असतात त्या नात्यापेक्षा अगम्य अशी काही नाती विविध कारणांमुळे अस्तित्वात येतात. उदाहरणार्थ एखाद्या कंपनीमध्ये एखादा चांगला ऑफिसर असतो, कधी त्याला ऑफिसची कार दिली जाते जाण्यासाठी, कारचा ड्रायव्हर असतो तो योगायोगाने त्याच्याच गावचा आहे हे त्याला कळतं. साहजिकच एक आपलेपणाचा बंध निर्माण होतो आणि कार्यालयातलं आपलं स्थान विसरून दोघं जण आपल्या गावची शेती, आपल्या गावचा पुढारी याच्याविषयी बोलायला लागतात. आता हे एकदा जवळीकीचं नातं निर्माण झालं की संज्ञापनामध्ये ते डोकावणं अपरिहार्य असतं आणि या पद्धतीने पुष्कळदा बातम्या ह्या मग पसरायला लागतात, एकाकडनं दुसऱ्याकडे जायला लागतात. आता व्यवस्थापकाला नेहमी या गोष्टीचं भान ठेवायला लागतं. ही गोष्ट आवडत नाही हे खरंय की ग्रेपवाईन नसावी, आपल्या इथे अनौपचारिक संज्ञापन नसावं, ते संघटनेला हानिकारक आहे, अशी काहीशी भावना लोकांच्या मनात असते. पण अलीकडे मात्र व्यवस्थापक याचा वेगळ्या दृष्टीने विचार करायला लागले. आपल्याला हे थांबवणं शक्य आहे का? तर नाहीये. कारण एखाद्या दोन व्यक्तींमधली गाण्यांची समान आवड त्यांना सवाई गंधर्वासारख्या कार्यक्रमाला घेऊन जाते, तिथे ते भेटतात तेव्हा ते ऑफिसमधलं नातं विसरलेले असतात, तिथे ते दोघंही असतात रसिक.
आता हे आपण कुठे थांबवू शकणार आहे? तेव्हा अलीकडे व्यवस्थापक असं मानायला लागलेले आहेत की आपल्याला अनौपचारिक संभाषण किंवा अनौपचारिक नाती ही तोडणं कठीण आहे, ती राहणार आणि त्याच्याशिवायच व्यवस्थापकाला जगायला शिकलं पाहिजे, किंबहुना त्याचा चांगला उपयोग कसा करून घेता येईल हे त्यांनी विचार केला पाहिजे. आता हे कसं करता येईल? तुमच्या विभागामध्ये एखादा अधिकारी असतो आणि काहीतरी कारणानं तुम्हाला असं जाणवतं की त्या अधिकाऱ्याचा जो आधीचा उत्साह होता, तडफ होती, काम चटकन करण्याची प्रवृत्ती होती, बिनचूकपणाविषयी आग्रह होता, हे कुठेतरी कमी होत आहे. तुम्हाला कारण कळत नाही, त्याच्याशी बोलायला जावं तर तो दुखावला जाईल की काय असं तुम्हाला वाटतं. पण त्याच्याबरोबर तुम्हाला असंही कळतं की या अधिकाऱ्याचा दुसरा मित्र आहे आणि तो तुमचाही मित्र आहे काहीतरी कारणाने. मग तुमच्या मनात साहजिकच विचार येतो की ह्या अनौपचारिक संज्ञापनाचा धागा आपल्याला वापरता येईल का, याला थोडीशी एक आपण सूचना देऊ शकू का त्या माणसाच्या माध्यमातनं की बाबा काय बिनसलंय, आपण थोडी माहिती काढायला सांगूया का, आपण तर अधिकारी आहोत त्यांचे, आपण विचारलं तर त्याचा वेगळा अर्थ राहील. पण या दुसऱ्या माणसाने सहजी मित्रत्वाच्या भावनेतनं जर विचारलं की काय रे बाबा हल्ली डिप्रेस का दिसतोयस, तर कदाचित खरी माहिती हाती येईल आणि त्याला कामातला एखादा घटक कारणीभूत आहे का, तो आपल्याला कमी करता येईल का, हा विचार मग आपल्याला करता येईल. किंवा एखाद्या ठिकाणी एखादी नवी योजना येणार असते, ती आणावी का नाही याच्याबद्दल साशंकता असते, लोकांचे काय रिएक्शन होतील माहिती नसतं. अशा वेळेला अनौपचारिक नात्यांचा उपयोग करून लोकांच्या संभाव्य ज्या काही कल्पना असतील किंवा त्याविषयी जी काही लोकांच्या प्रतिक्रिया ज्या येण्याची शक्यता असेल त्याविषयी जर थोडीशी माहिती मिळवायचा प्रयत्न केला अनौपचारिक विचारांच्या देवाणघेवाणीतनं, तर एक दिशा व्यवस्थापकाच्या निर्णयाला सुद्धा मिळू शकते. आणि म्हणून अलीकडे असं मानलं जातं की अनौपचारिक संज्ञापनात वाईट काहीच नाही, उलट ते कसं चांगल्या प्रकारे वापरता येईल, कसा त्याचा उपयोग करून घेता येईल, हाच विचार व्यवस्थापकांनी केला पाहिजे.
मॅडम, संदेशवहनातील आणखीन एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे you attitude, अर्थात संज्ञापिताचा दृष्टिकोन. संदेशवहनात याचं नेमकं महत्त्व काय आहे?
कोणत्याही व्यवसाय संस्थेमध्ये कोणतंही काम करताना अलीकडे असं मानलं जायला लागलेलं आहे की आपण जेव्हा दुसऱ्याला एखादी गोष्ट सांगतो तेव्हा step into his shoes, त्याच्या जागी स्वतःची कल्पना करा आणि मग आपल्याला हे कसं वाटेल सांगितलं तर हे बघा, म्हणजे तुमचं सांगणं हे अधिक पटण्याच्या पद्धतीने होऊ शकेल. नेमकी हीच कल्पना संदेशवहनामध्ये सुद्धा येते की तुम्ही ज्याला संदेश देणार आहात त्याच्या दृष्टीने त्या संदेशाकडे बघायला शिका की तो कोणते शब्द वापरले तर त्याला जास्त कळतील, जास्त आवडतील, काय पद्धतीची वाक्यरचना ही त्याला जास्त भावेल, कोणत्या माध्यमाचा उपयोग केला तर तो त्या व्यक्तीवर जास्त प्रभावी ठरेल. या गोष्टी नेहमी व्यवस्थापकाला लक्षात घ्यायला लागतात. याला आपण ढोबळमानाने you attitude असं म्हणू शकू. याचा उल्लेख आपल्याला संज्ञापन शिकताना आणखी अनेक जागी सुद्धा येणार आहे. एक साधं सोपं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर you attitude कशी महत्वाची ठरते पहा.
एखादी व्यक्ती असते, तिला सांगायचं असतं एक, पण प्रत्यक्षामध्ये सांगताना मात्र ती व्यक्ती ते सांगत नाही, काहीतरी वेगळं सांगत असते. तुमची एखादी सहकारी असते व्यवसाय संस्थेमध्ये, समृद्धी समज उद्या तू काम करायला लागलीस आणि तुझी एक सहकारी आहे, 2-5 वर्ष बरोबर काम करताय दोघी, आणि ती सहकारी येऊन तुला म्हणते की समृद्धी काही दिवस गेले ना मला माझ्या फिटिंगचे कपडेच नाही मिळत आहेत बघ कुठल्याही दुकानामध्ये. आता तू जर असं उत्तर दिलंस की अगं ते मग अमुक दुकान ट्राय कर, मी त्या अमुक दुकानात गेले होते, किंवा तू जर असं म्हणायला लागलीस की अगं हो हल्ली हे असंच झालंय काय मलाही कळत नाही, तर तिचा थोडासा रसभंग होईल, कारण तिला मुळात ते सांगायचं नाहीये. त्यातलं गुपित असं आहे की तिने जवळपास 5 किलो वजन तिचं कमी केलंय आणि म्हणून लोक पूर्वी जाड होते म्हणत होते, तर आता ती छान बांधेसूद झालीये, जुने कपडे होत नाहीयेत, नवे कपडे हवेत, पण हे जाणवून कसं द्यायचं, तिला तर कुणीच म्हणत नाही काय छान झालीये का आता तू, जरा कमी झाली बरं का जाडी तुझी, मग हे कसं सांगायचं. आता यू ॲटिट्यूडच्या दृष्टिकोनातनं जर या एका उद्गाराकडे बघितलं की मला माझ्या फिटिंगचे कपडेच मिळत नाहीयेत, तर साहजिकच समृद्धी तू तिला काय म्हणशील, ए बरोबरच आहे, किती छान आता तुझा बांधा झालाय, तू ते जुने आहेत ना, मी तुला सांगू का एक चांगला अल्टरवाला आहे, तो तुझा पिवळा ड्रेस ना तुला फार छान दिसतो, तो टाकून नको दिवस, तू त्याच्याकडनं ट्राय तर कर एकदा, म्हणजे मग ती खुश होणार आणि तिची तुझ्याकडे पाहण्याची सुद्धा दृष्टी ही अधिक पॉझिटिव्ह, अधिक सकारात्मक होणार. तर असा जो हा हिडन अजेंडा असतो, म्हणजे बोलतो एक माणूस पण घडत असतं दुसरंच, ते जाणून घेणं म्हणजे सुद्धा you attitude. तर आपण याचं सुद्धा आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत, त्याच्यावरनं ही संकल्पना आणखी स्पष्ट होईल.
काय सुनील भाऊ, फार खुश दिसतोय आज.
अरे काय सांगू तुला, रोज 18 किलोमीटरवरून यावं लागायचं रे, फार थकायला व्हायचं. आता तसं काही वाटत नाही, आता एकदम फ्रेश वाटतं.
नाही, फ्रेश तर दिसतोय आणि विकनेसही गेल्यासारखं वाटतोय.
अरे विकनेसचा काय घेऊन बसला, रस्त्यावरची झाडी बघ तू, कसली हिरवीगार झाडी आहे, थंड वातावरण, एकदम प्रसन्न वातावरण आहे सध्या तरी.
अरे बाबा, पावसाळाच आहे की सध्या, हिरवा असणारच ना सगळीकडे.
उमेशराव, तुम्हाला नाही कळायचं कसला विकनेस आणि कसलं काय. साहेबांनी घेतली 4 टक्के. आता आपण मस्तपैकी चहा पिऊया, गाडीची एक राईड मारू, मग संध्याकाळी आपलं आहेच ना.
ओके ओके, चलो.
म्हणजे मॅडम, you attitude ही संकल्पना संदेशवहनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्वाची ठरते असं आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच.
मित्र हो, आदर्श व्यवस्थापक होण्यासाठी या चारही संकल्पनांचा अभ्यास आपल्याला निश्चितच उपयोगी पडेल. मॅडम, आम्हाला जी ही आपण माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.